लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील जुन्या वाडीलगत तसेच स्टेशनजवळच्या नाल्याजवळ तीन बिबट्यांचा मुक्त संचार नागरिकांना आढळल्यानं परिसरात पुन्हा एकदा भीतीचं प्रचंड असं वातावरण पसरलेलं आहे. सोमवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजेदरम्यान हे बिबटे ते मुक्तपणे फिरत असल्याचं नागरिकांनी मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपलेलं आहे. या परिसरात तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आली आहे. देवळाली परिसरात मोठ्या प्रमाणात झाडी आहे, तसेच दारणा काठ मळे, त्यामुळे या भागात बिबट्यांना पोषक असं वातावरण असल्यानं तसेच लगतच्या वस्तीत कुत्रे, रानडुक्कर आणि इतर जनावरे खाद्य म्हणून मिळत असल्यानं या भागात बिबट्यांचा नेहमीच संचार आढळून येतो आहे. सोमवारी देखील येथील स्टेशनजवळच्या नाल्याच्या भिंतीवर तीन बिबट्यांचा मुक्त संचार आढळल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. यापूर्वी देखील याच भागात बिबटे आढळून आलेले होते, त्यांना जेरबंद देखील करण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता येथे पिंजरा बसवण्याची मागणी केली जाते आहे. तसेच वनविभागाचे अधिकारी या भागाकडे दुर्लक्ष करत असून अनुचित घटना घडल्यास वनविभागाला जबाबदार धरण्यात येईल असा इशारा देखील येथील स्थानिक नागरिकांनी दिलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Deolali camp.